यावर्षी अतिउत्साहामध्ये दहा दिवस गणेश उत्सव साजरा झाला.
आमच्या आईची इच्छा होती की संपूर्ण आमचे जे कंडारीचे बांधव भेटले पाहिजे, आले पाहिजे आणि घराला घरपण येतं म्हणजे जे जुने लोक भेटले जातात, त्यामुळे त्यांच्या पा-, पावलाने आमच्या घराचं खरं सोनं झालं.
माझी नात आणि माझा नातू दोघं त्या गणपतीला सोडायलाच तयार नव्हते, विसर्जन करायचं नाही चालू होतं.
मी आमच्या कंडारी गावातील आदरणीय मान्यवरांना आमंत्रित केलेलं होतं गणरायाच्या आरतीसाठी. अ, सर्वांनी सायंकाळी येऊन गणरायाची आरती केली, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते.
संपूर्ण अपार्टमेंटच्या लोकांनी ठरवलं आणि आज आमचे गणपती बाप्पा आमच्यातच सागर अपार्टमेंटमध्ये थांबलेले आहे. हे फार आमचं भाग्य आहे. त्यामुळे सर्वांच्या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया!
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती, हे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. पण दरवेळी काहीतरी वेगळं इनोव्हेशन असतं विसर्जनचं. मागच्या वेळी पण आम्ही तो गणपतीचं विसर्जन केलं, म्हणजे जे आपण वैदिक पद्धतीने करतो त्याप्रमाणे फक्त पाणी शिंपडलं पायावरती आणि ती गणपतीची मूर्ती एका गरजू माणसाला विशालने दान केली. यावेळी दोन्ही मुलं जी आहेत आमची, माझी नात आणि माझा नातू, दोघं त्या गणपतीला सोडायलाच तयार नव्हते, विसर्जन करायचं नाही चालू होतं. आणि मग शेवटी असं ठरलं की आपण गणपती घरातच विराजमान करूया पुन्हा, पण त्याचं विधिवत जे विसर्जन नेहमी करतो तसं करू. मग त्याप्रमाणे आम्ही आमच्या दादूच्या हातून त्या सुपारीच्या गणपतीचं विसर्जन केलं आणि मोठा गणपती जो होता त्याला पुन्हा विराजमान केलेला आहे आणि तो गणपती आता वर्षभर आमच्याकडेच तसाच राहील.
आमच्या ह्या सुर्यवंशी परिवारामध्ये सालाबादाप्रमाणे यावर्षी अतिउत्साहामध्ये दहा दिवस गणेश उत्सव साजरा झाला. म्हणजे उत्तरोत्तर प्रगती असं म्हटलं तरी चालेल. अगदी इतका आनंदात गेले आमचे दहा दिवस की हद्दीच्या बाहेर, आणि कुठे गेले कळलं नाही. आणि आमच्या ह्या दोघं नातवंडांना एवढा लळा लागला आमच्या बाप्पाचा की आमचे हे दोन्ही बाळ रडायला लागले की यावेळेला विसर्जन नकोच म्हणतायत ते. त्यामुळे मग आम्ही सुपारीच्या गणपतीचं विसर्जन केलं आणि आमचा हा बाप्पा पुन्हा सुर्यवंशी कुटुंबामध्ये पुन्हा आम्ही तसाच विराजमान केलेला आहे आणि खूप छान प्रकारे हा सोहळा पार पडलेला आहे. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या सुर्यवंशी परिवारामध्ये गणेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यंदाच्या वर्षी आम्ही आमच्या कंडारी गावातील आदरणीय मान्यवरांना आमंत्रित केलेलं होतं गणरायाच्या आरतीसाठी. सर्वांनी सायंकाळी येऊन गणरायाची आरती केली, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते. खरं तर त्यांच्या सर्वांची पावलं आमच्या घरी आले, सर्वांचे पाय आमच्या घराला लागलेत आणि खूप आनंदाने आणि उत्साहात हा उत्सव साजरा झाला. त्यामुळे दहा दिवस कुठे गेले हे कळालंच नाही. खरं तर खूपच मोठ्या धुमधडाक्यात यंदाचा गणेशोत्सव सोहळा हा साजरा झाला. दरवर्षी आम्ही गणरायाचे वरती विसर्जन करतो असतो आमच्या टेरेसवरती, आणि यंदाच्या वर्षी मात्र आमच्याकडे प्लास्टर ऑफ पॅरिसची गणरायाची मूर्ती आलेली आहे. आणि मुलांचा अट्टहास असा होता की ह्या वर्षी गणरायाचं विसर्जन हे करायचं नाही आम्हाला. त्यामुळे मुलं अक्षरशः रडत होते की आम्हाला ह्या वर्षी बाप्पाला आमच्या घरातून जाऊच द्यायचं नाही, हे बाप्पा हे आमच्या घरात आमच्या सोबतच राहिले पाहिजे. त्यामुळे मुलांचा अट्टहास पाहता आम्ही गणरायाचं विसर्जन न करता गणरायाचं विसर्जन म्हणून आम्ही सुपारीचं कलशामध्ये विसर्जन केलं आणि जे आमचे बाप्पा आमच्याकडे दहा दिवस विराजमान झालेले होते, जे बाप्पांची आम्ही सेवा केली, ते बाप्पांना आम्ही पुन्हा पुन्हा आमच्याच घरामध्ये इकडे गणरायाची प्रतिष्ठापना केली. आता बाप्पा आमच्या सोबत राहणार आहे. मुलांची इच्छाही पूर्ण झाली, मुलांचा हट्टही पूर्ण झाला आणि आम्हालाही आमची तीव्र इच्छा होती की बाप्पाने आम्हाला सोडून जायलाच नको, बाप्पा आमच्या सोबतच राहिले पाहिजे. एक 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 अतूट नातं आणि एक जवळीक बाप्पासोबत इतकी दहा दिवसात ओढ निर्माण झाली की बाप्पाने आम्हाला सोडून जाऊच नाही, असं सर्वां सर्वांची तिथे इच्छा होती. आणि त्या हिशोबाने आम्ही बाप्पाची पुन्हा प्रतिष्ठापना केली. आता बाप्पा आमच्या सोबत राहणार आहे, त्यामुळे बाप्पांना आम्ही निरोप दिला नाही, आम्ही बाप्पा पुन्हा आमच्या सोबत आमच्या सोबत आमच्या कुटुंबात पुन्हा विराजमान झाले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी गणरायाचा या ठिकाणी विसर्जनचा कार्यक्रम सोहळा पार पडतोय. आमच्या सागर अपार्टमेंट म्हणजे सुर्यवंशी परिवारामध्ये दहा दिवसाचा गणरायाचं आगमन सुद्धा जोरात होतं आणि दहा दिवस सुद्धा या ठिकाणी आम्ही संपूर्ण भुसावळ शहरातील असतील, या ठिकाणी आमच्या गावातील असतील, संपूर्ण मित्रपरिवार या ठिकाणी बोलत असतो. परंतु यंदा आम्ही आमच्या गावातील ज्या ठिकाणी जन्मभूमी त्या ठिकाणी संपूर्ण जे आमचे हित हितचिंतक आहेत, आदरणीय आहेत, मोठे आहेत, भाऊ आहेत, त्यांना सर्वांना या ठिकाणी आरतीचा बहुमान दिला आणि एका हाकेवरती संपूर्ण धाव झाला. अक्षरशः खूप छान वाटलं. सर्वजण या ठिकाणी आदराने आले. विशेषतः या ठिकाणी आमच्या आईची इच्छा होती की संपूर्ण आमचे जे कंडारीचे बांधव भेटले पाहिजे, आले पाहिजे आणि घराला घरपण येतं म्हणजे जे जुने लोक भेटले जातात, त्यामुळे त्यांच्या पा-, पावलाने आमच्या घराचं खरं सोनं झालं. त्यामुळे आम्ही खरोखर सुर्यवंशी परिवार त्यांचे आभार मानतो. आणि विशेषतः आम्ही दर वर्षाला ठिकाणी आमचा गणपती बाप्पाचं विसर्जन फार धूमधडाक्यात करत असतो. आपण पाहिलं असता आम्ही मागच्याही या ठिकाणी आमच्या सूर्यवंशी कुटुंबावर कुटुंबाचं जे चॅनल आहे त्यावरती आम्ही आमचा स्पेशल व्हिडिओ आम्ही टाकत असतो, विसर्जन सोहळे टाकत असतो, खूप आनंदात करत असतो. आणि मातीची मूर्ती असली तर आम्ही त्याला कुंडीमध्ये आणून विसर्जन करतो. प्लॅस्टर पाहिजे आपलं प्लॅस्टर पाहिजे असेल तर त्याला आम्ही दान करतो. आणि यंदाही आमच्या नशिबात तेच होती, या ठिकाणी मूर्ती आलेली, फार सुंदर मूर्ती होती. सर्वांनी फार कौतुकही केलं गणपती बाप्पांचं की मूर्ती पाहून अक्षरशः त्यांचं मन भावलं. आणि असं या ठिकाणी या चिमुरड्यांचं मन भावलं, अक्षर रडायला लागले सकाळपासून, नाही म्हणत होते की बाप्पाला जाऊ नको, त्या बाप्पाचं विसर्जन करू नका. त्यामुळे त्यांचा हट अट्टहास पाहता या ठिकाणी संपूर्ण आमचे जे सागर अपार्टमेंटचं कुटुंब आहे त्यांनी निर्णय घेतला आणि मुलांचं या ठिकाणी कुठेतरी मन राखलं गेलं पाहिजे आणि बाप्पा कुठेतरी घरात पुन्हा आले पाहिजे, राहिले पाहिजे. या अनुषंगाने विधिवत म्हणजे आम्ही ब्राह्मणाशी चर्चा करून या ठिकाणी संपूर्ण विधिवत त्याची या ठिकाणी जे छोटे गणपती असतात आपण त्यांना आपण सुपारी म्हणतो, त्याचं विधिवत आम्ही या ठिकाणी विसर्जन केलं. आणि जे मोठे बाप्पा आहेत त्यांना त्या ठिकाणी उचलून त्या ठिकाणी विधिवत प्रमाणे आमच्या ज्या ठिकाणी बाप्पा पुन्हा विराजमान झालेले आहे. म्हणजे असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही की बाप्पा हे पुन्हा आमच्या घरात बसले आणि आले आणि राहणारच आहे. त्यामुळे मुलांना सुद्धा या ठिकाणी म्हणजे काय असतं, शेवटी आमच्या घरात हे गणपती बाप्पा आहे आणि त्यामुळे यांच्यासाठी यांच्यासाठी सर्व काही आहे. आणि त्यामुळे हे गणपती बाप्पा यांच्या आनंद उत्साहासाठी पुन्हा घरात बसले. आम्हाला फार फार आनंद होतोय की गणपती बाप्पा आमच्याच घरात थांबले आणि संपूर्ण सागर अपार्टमेंटची इच्छा सुद्धा तीच होती, कारण मूर्ती फार सुंदर आम्हाला मिळाली होती. नियमच तो असतो आमचा की शेवटी आम्ही जी मूर्ती आणतो ती आमच्या नशिबात असते, तीच सुंदर मूर्ती आमच्या नशिबात आली. आमचे काका ठाकूर काका आहे, काकू आहेत, संपूर्ण अपार्टमेंटच्या लोकांनी ठरवलं आणि आज आमचे गणपती बाप्पा आमच्यातच सागर अपार्टमेंटमध्ये थांबलेले आहे. हे फार आमचं भाग्य आहे. त्यामुळे सर्वांच्या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया.